आयोजित केलेल्या या धरणे आंदोलनास उपस्थित असलेले सर्व बंधू भगिनींनो, 6 ऑक्टोबर 2025 रोजी सर्वोच्च न्यायालयात जी घटना घडलेली आहे ती फार निंदनीय आहे. आमच्या देशाच्या इतिहासात आत्तापर्यंत अशी कधीही घटना घडलेली नव्हती. कुठल्याही व्यक्तीने न्यायालयापुढे येऊन अशा प्रकारे चप्पल फेक, बूट फेक असं प्रकार केलेलं नव्हतं. परंतु या ठिकाणी ज्या विचारसरणीतून या लोकांनी येऊन असं कार्य केलेलं आहे ते या देशाच्या संविधानाचा अपमान आहे. गवई साहेबाचा अपमान नाही, त्या चेअरचा अपमान आहे, आमच्या न्याय संस्थेचा अपमान आहे आणि या देशातील प्रत्येक संविधान प्रेमी व्यक्तीचा केलेला हा एक अपमान आहे. हे कृत्य करण्यापूर्वी या व्यक्तीने फार पूर्वीपासून एक कट करून अशा प्रकारचं कृत्य केलेलं आहे असं माझं मत आहे. कारण जी घटना कशामुळे घडलेली आहे, 16 सप्टेंबर रोजी माननीय सुप्रीम कोर्टापुढे एक पिटिशन आलेलं होतं. त्या पिटिशनमध्ये मागणी केलेली होती की एक मूर्ती जी डॅमेज झालेली आहे त्या मूर्तीला व्यवस्थित करून बसविण्याचा आदेश देण्यात यावा. ज्यावेळेस सुनावणी चालू होती, सरन्यायाधीशांनी क्युरी केला की अशा प्रकारचं रिलीफ तुम्हाला मागता येईल का? ही मिळकत जी आहे ती मिळकत पुराण खात्याच्या ह्याच्यात येत असते आणि त्यास कोर्टाने आदेश देणं शक्य आहे का? समाधानकारक उत्तर देता आलेलं नाही, पिटिशन मेंटेनेबल नाही. या गोष्टीवर कॉमेंट करून सरन्यायाधीशांनी एक कॉमेंट केलेली होती, तुम्ही ज्या मूर्तीला दुरुस्ती करू इच्छिता त्या मूर्तीसमोरच तुम्ही प्रार्थना करा, तुम्हाला त्या ठिकाणी न्याय मिळू शकेल. त्यात काही चूक नाही. जे कॉमेंट केलेले आहेत ते कॉमेंट जजमेंटच्या कोर्समध्ये बऱ्याचशा गोष्टी सांगाव्या लागतात, त्यापैकी एक घटना झालेली आहे. परंतु हे देखील त्या व्यक्तीला पटलं नाही आणि त्यामुळं एक कट करून पूर्ण विचारपूर्वक 3 आठवड्याच्या नंतर सुप्रीम कोर्टात येऊन अशा प्रकारचं हे जे कृत्य केलेलं आहे ते पूर्ण विचारांती आणि एका क्रिमिनल माइंडनी केलेलं आहे. आता ही गोष्ट वेगळी आहे की गवई साहेबांनी इमिडिएट त्या गोष्टीची दखल घेतलेली नाही.
जर गवई साहेबांनी दखल घेतली असती तर इमिडिएट त्या व्यक्तीला तर अटॅक केलेलंच होतं आणि पोलीस जे तपास करीत होते त्या तपासात या सर्व गोष्टी समोर आल्या असते की या व्यक्तीने यापूर्वी कुणाशी चर्चा केलेली आहे, कोण कट केलेलं आहे, या कटात कोण सहभागी आहेत, या सर्व गोष्टीचा तपास होणं शक्य होतं. परंतु गवई साहेबांनी अगदी मोठं अंतकरण हे करून अशा गोष्टीकडे नेग्लेक्ट केलं. ठीक आहे, गवई साहेबांनी केलं असेल, परंतु हा अवमान संविधानाचा अवमान आहे, या देशातील सर्व नागरिकांचा अवमान आहे. त्यामुळं जरी गवई साहेब काही कॉग्निझन्स घेतले नाहीत तरी देखील आम्ही सर्वजण या गोष्टीची दखल घेत आहोत. हे आम्हाला सर्वांना एक इन्सल्टिंग घटना घडलेली आहे. त्यामुळं या देशात या व्यक्तीच्या विरुद्ध गुन्हा रजिस्टर करून या व्यक्तीच्या मागे कोण आहेत या सर्व लोकांना या ठिकाणी सर्च करून यांच्या विरुद्ध चार्जशीट दाखल करणं आवश्यक आहे. काही ठिकाणी FIR register झालेले आहेत आणि अटर्नी जनरलनी देखील संमती दिलेली आहे. आता पुढचा भाग चालू राहील, परंतु माझं म्हणणं असं आहे की आम्ही या सर्व लोकांनी ही मागणी करायला पाहिजे की या कटात जितके लोक आहेत त्या सर्वांना यात गोवण्यात यावं आणि या घटनेचं मी या ठिकाणी निषेध करतो आणि आपण सर्वजण जमून या ठिकाणी जो आपलं प्रेम दाखविला घटनेबद्दल हे अगदी स्तुत्य आहे. इतकं बोलून मी आपली जागा घेतो.